बोंबील तळून झालेले आहेत. तुम्हाला मी एक बोंबील असा तोडून दाखवते की हा किती क्रिस्पी झालेला आहे. हे पहा, छान याचं कवर वर कुरकुरीत झालेलं आहे आणि आतमध्ये आपला छान सॉफ्ट असा बोंबील दिसत आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुरकुरीत क्रिस्पी सगळ्यांचे आवडते बोंबीलफ्राय करून दाखवणार आहे आणि हे क्रिस्पी कसे व्हावेत या सगळ्या टिप्स या रेसिपीमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. क्रिस्पी कुरकुरीत बोंबील फ्राय करण्यासाठी मी इथे चार बोंबील घेतलेले आहेत. ते स्व साफ करून स्वच्छ धुवून अशा प्रकारे मध्ये चीर मारून असे उघडून घेतलेले आहेत. हे पहा, असे फ्लॅट केलेले आहेत. आता टिश्यू पेपरने आपल्याला हे असे दाबून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यातला पाण्याचा अंश जो आहे तो कमी होईल. आता को-, बोंबील जे आहेत ते आपण मॅरिनेट करून घेऊया. हे मी कोकम आगोळ घेतलेलं आहे, कोकमाचं पाणी आहे, हे आंबट आहे. हे आता बोंबलावर घालूया आणि हे व्यवस्थित बोंबलाला लावून घेऊया. आता यामध्ये जे आपण हिरवं वाटण वाटलं होतं त्यातला एक चमचा हे वाटण घालूया. यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालते. त्याचबरोबर एक चमचा भरून आपल्याला यामध्ये आगरी मसाला घालायचा आहे. आगरी मसाला नसेल तर जे तिखट तुम्ही वापरता ते तिखट यामध्ये घालू शकता. आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आपल्याला घालायचं आहे. आणि हे सगळं आता व्यवस्थित बोंबलाला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. छानपैकी सगळ्या पीसेसला व्यवस्थित हे चोळायचं आहे. मी व्यवस्थित असे हे चोळून घेते. बोंबील आता आपले व्यवस्थित मॅरिनेट झालेले आहेत. आता आपण बोंबलाला लावण्यासाठी तांदळाचं पीठ आणि रवा मिक्स करून घेऊया. बोंबलाला लावण्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ आणि बारीक रवा दोन्ही समप्रमाणात घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण बोंबीलला देखील मीठ लावलेलं आहे. त्याचबरोबर थोडीशी हळद घालायची आहे आणि थोडंसं आपल्याला लाल मसाला घालायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बोंबील आपल्याला छानपैकी दाबून दाबून तयार करायचे आहेत. आता या तयार पिठामध्ये बोंबील आपल्याला छान असे दाबून दाबून घ्यायचे. हे पहा, असं वर पीठ टाकून टाकून हे असं छान हाताने प्रेस करायचं आहे, जेणेकरून हा सगळा रवा, तांदळाचं पीठ, मसाला आपल्या बोंबलाला व्यवस्थित चिकटेल. आणि हे व्यवस्थित दाबायचं आहे. जर तुम्ही वरचेवर हे पीठ लावलं तर बोंबील आपले क्रिस्पी होणार नाहीत, त्यामुळे व्यवस्थित असं पीठ वर लावून लावून छान आपल्याला हे बोंबील ह्या पिठामध्ये दाबून घ्यायचे आहेत. हे बघा, असं तळण्यासाठी हा आता आपला बोंबील तयार झालेला आहे. इथे एका तव्यामध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला हे बोंबील असे सोडायचे आहे. मी बोंबील डीप फ्राय करत आहे. तुम्हाला जर शॅलो फ्राय करायचे आहेत तर तुम्ही शॅलो फ्राय देखील करू शकता, पण शॅलो फ्राय करताना जेवढं क्रिस्पी टेक्स्चर आपल्याला हवं आहे ते येत नाही आणि तेलही जास्त खेचून घेतात बोंबील. जर तुम्ही फास्ट गॅसवर हे अशा प्रकारे जर तुम्ही बोंबील डीप फ्राय केला तर ते एकदम क्रिस्पी बनतात. एक बाजू आपल्याला व्यवस्थित खालची तळून घ्यायची आहे आणि त्यानंतर अगदी अलगद हाताने हा बोंबील आपल्याला असा पलटायचा आहे. बघा किती क्रिस्पी टेक्स्चर आलेलं आहे वर. दुसराही बोंबील असा तळून घ्यायचा आहे, दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता वरची जे आपण कव्हर त्याला केलं होतं तांदळाचं पीठ आणि रव्याने, ते किती क्रिस्पी झालेलं आहे. असंच दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित आपल्याला क्रिस्पी असे बोंबील तळून घ्यायचे आहे. दुसरी बाजू देखील झालेली आहे. परत आपण थोडेसे पलटून घेऊया. अशा प्रकारे दोन्ही बोंबील हे पलटलेले आहेत. थोडी दुसरी बाजू आणखी होऊ देऊया. बोंबील तळून झालेले आहेत. मी आता हे काढून घेते. त्यातलं तेल व्यवस्थित गाळायचं आहे आणि हे दोन्ही बोंबील मी काढून घेतलेले आहेत. आता राहिलेले बोंबील पण असे मी तळून घेते. आता हे उरलेले दोन बोंबील पण मी असेच डीप फ्राय करून बघ घेते. हे पण बोंबील मी अशा प्रकारे दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. आता मी हे सर्व करते. आपले मस्त कुरकुरीत क्रिस्पी बोंबील आता तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक बोंबील असा तोडून दाखवते की हा किती क्रिस्पी झालेला आहे. हे पहा, छान याचं कव्हर वर कुरकुरीत झालेलं आहे आणि आतमध्ये आपला छान सॉफ्ट असा बोंबील दिसत आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.